नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपण स्क्रीनवर आत्ता बघत आहात आणि आवाजही ऐकत असाल. सरकार मित्रमंडळ करमाळा यांच्या वतीने अथर्वशीर्ष पठण याचा कार्यक्रम चालू आहे. सुंदर अशी रांगोळी टाकलेली आहे आणि मांडवामध्ये शांत चित्ताने दोनशेहून अधिक महिला अथर्व शीर्षाचं पठण करत आहेत, जे आपण आत्ता स्क्रीनवर बघत आहात आणि ऐकतही आहात की कसं शांत चित्ताने अथर्व शीर्षाचं पठण चालू आहे. यात मनोभावे अशा पद्धतीमध्ये या महिला अथर्वशीर्ष म्हणताना आपण पाहत आहात. मित्रांनो, सदरील दृश्य हे आमचे सहसंपादक AvinashJoshi यांनी टिपलेली आहे. या दृश्यांमधून आपण बघतच आहात की किती शांत चित्ताने हे पठण सुरू आहे. दोनशे महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग यात घेतला आहे. शहरातील सरकार मित्र मंडळ हे नेहमी सामाजिक धार्मिक कार्यक्रमासाठी अग्रेसर असते. नेहमीच विविध कार्यक्रम मंडळातर्फे घेतले जातात. गणेशोत्सवानिमित्त तीन दिवसीय अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमाचे आयोजन केले जात असून दररोज एकवीस वेळा आवर्तन केलं जात आहे केले जात आहेत. यात सहभागी झालेल्या एकवीस महिलांना लकी ड्रॉद्वारे पैठणी साड्या देण्यात आली आल्या आहेत, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष सूरज वांगडे व उपाध्यक्ष दीपक गायकवाड यांनी सांगितले. मित्रांनो, हे सरकार मित्र मंडळ दरवर्षी असेच धार्म धार्मिक कार्यक्रम घेत असतात, ज्याची दृश्य आम्ही आपल्याला स्क्रीनवर दाखवली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.